बहुजन मुक्ती संघटना महाराष्ट्र राज्य आदिवासी भटक्या विमुक्त सामाजिक संघटना यांच्या वतीने पोलीस अधीक्षकांना निवेदन. आदिवासी पाथर्डी शहरामध्ये पाथर्डी साकीगाव शेवगाव या जुन्या रस्त्यावर सार्वजनिक बांधकाम खात्याचे सार्वजनिक रस्त्यावर झोपडे कच्चे बांधकाम केलेले घरे बांधून राहतात. आम्हास वरील युक्तीने तुमच्या पाठीमागची जमीन आम्ही नोटरीद्वारा विकत घेतली असून तुम्ही बऱ्या बोलाने तुम्ही येथून निघून जा. शिव्यागाळ्या करायला सुरुवात केली. कारवाई नाही झाल्याने तेथील आदिवासी बंधू बहीण पाथर्डी पोलीस स्टेशन समोर चार दिवसापासून आमचा गुन्हा दाखल करावा म्हणून रात्रंदिवस ठाम म्हणून बसले होते. त्यांचे काही ऐकून न घेता फिर्याद दाखल करून घेतली नाही. साहेबांनी संबंधितवर अट्रॉसिटी व विनयभंग गुन्हा दाखल करावा, अन्यथा संघ संघटनेच्या वतीने जिल्हाभर आंदोलन छेडण्यात येईल.
मी बाळासाहेब शामराव गायकवाड, बहुजन मुक्ती संघटना संघटनेचा अध्यक्ष, त्याचप्रमाणे भटकेमुक्त जमा अनुसूचित जाती जमातीचा अध्यक्ष. गेल्या पंधरा तारखेला दोन फेब्रुवारी रोजीपासून पाथर्डी या ठिकाणी निपाणी जळगाव टाकळी मानूरचे काही गुंड येऊन आमच्या आदिवासी बांधवांना शेवगाव पाथर्डीवर रस्त्यावर राहत असताना त्रास द्यायला सुरुवात केली आणि सार्वजनिक बांधकाम खात्याची जागा असताना देखील पाठीमागची जागा आम्ही विकत घेतलेली आहे, तुम्ही समोरून उठून जा, अशा पद्धतीची दादागिरीची भाषा गेल्या महिन्यापासून त्यांची सुरुवात झाली. आमच्या लोकांना त्यांना लोकांनी त्यांना सांगितलं की बा आम्ही तर गेल्या पंधरा वीस वर्षापासून सदर जागेवर घरं झोपड्याच्या घरं बांधून राहतात, आम्हाला राहण्याचं काही साधन नाही, आमचे लेकरं बाळ या ठिकाणी शिक्षणाच्या निमित्तानं आम्ही सेम खेडेपाडे सोडून शहरामध्ये राहण्यासाठी आलो. आम्हालाही आमचे मुलं शिकवायचे, त्यांना नोकरीला लावायचं, परंतु सदरचे हे गावगुंड बिल्डर असून भेसळीचा धंदा, नकली रेशन बाजार आणि नकली डिझेल व्यवसाय करणारे यांच्यावर पहिलेच गुन्हे दाखल आहेत. अशा पद्धतीच्या माणसांनी संगनमत करून आमच्या माणसांना विरुद्ध कट तयार करून त्यांना उठवण्याचा डाव घातलेला आहे. म्हणून आता सध्या जे खोक्या भोसलेचं प्रकरण गाजतंय, त्या खोक्या भोसलेचं प्रकरण गाजत असताना त्यांचा एक त्यांचा नातेवाईक म्हणजे आमचा संबंधित सतीश सतीश भोसलेचा साडू त्यांना प्रश प्रशांत चव्हाण हा या ठिकाणी राहतो, त्याचा गैरफायदा घेऊन संबंधित लोकांनी यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल केला आणि तेच सांगतात साहेबांना सांगतं की का त्यांचे फोटो फुटेज आहेत, त्यांचे फोटो आहेत, तुम्ही एक लाखाची एक कोटीची खंडणी मागितली, परंतु सदर लोकांनी कोणती पंधरा वीस वर्षापासून राहत असताना एक पैसाही कोणाला मागितला नाही.
प्रशांत चव्हाण.
आणि यांनी सांगितले की तुम्ही एक दोन कोटी घ्या, त्या ठिकाणाहून उठा, आम्हाला त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीच्या गाड्या आणि प्लॉटिंग टाकून पैसा कमवायचा. यांचा संगनमत करून एक मोठी छोटीशी टोळी आहे, त्या टोळीच्या मार्फत दुसऱ्यांना ते आमच्या जागा विकून देऊन पैसे कमवणार आहेत, परंतु आमच्या लेकराबाळांच्या आणि माणसाचे हाल होणार आहेत. म्हणून आम्ही गेल्या पंधरा तारखेला फेब्रुवारी रोजी तहसीलदार साहेबांना, एस पी साहेबांना निवेदन दिले होतं. आजही त्यांनी आमच्यावर जवळजवळ खोटा गुन्हा दाखल केलेला आहे. खोटा गुन्हा दाखल करीत असताना त्यांनी जातीवाचक शिवाळ केली, मारहाण केली, महिलांची छेडछाड केली, घरं जाळून टाकू, तुम्हाला मारून टाकू, खलास करून टाकू अशा पद्धतीची धमक्या देऊन त्यांनी आमच्या माणसावर जवळजवळ नऊ दहा माणसावर खंडणीचा गुन्हा दाखल केलेला आहे. तो खंडणीचा गुन्हा खोटा असून आमचाही त्यांच्यावर जातीवाचक शिवीगाळ केल्याचा, ॲट्रॉसिटीचा आणि विनयभंगाचा गुन्हा दाखल करावा यासाठी आम्ही एस पी कार्यालयामध्ये आलेलो आहोत. एस पी साहेबांनी आमची योग्य ती दखल घेतलेली आहे आणि साहेबांनी सांगितलं चौकशी करून आम्ही सदर घटनेची चौकशी करतो आणि गुन्हा दाखल करतो. Thank
तो शाब्बास चव्हाण, राहणार निपाणी, जळगाव तालुका पाथर्डी. मी या ठिकाणी राहतोय आणि आम्ही सरकारी जागेवरती थोडंसं आम्ही राहण्याकरता तिथे थोडीशी जागा सरकारी जागेवरती आम्ही राहत आहोत. आणि या लोकांनी या विष्णू ढाकणे व तो आजीनाथ खेरकर यांनी आमच्या घरी कोणी नसताना यांनी येऊन यांनी त्या तिथलं मधुबन हॉटेल आहे त्या ठिकाणी जाऊन यांनी लाईव्ह तयार करून प्रशांत चव्हाण यांना असं टार्गेट केलंय की त्यांनी चौघा जणांनी मिळून धाय तो अर्जुन धायतडक आणि तो जो पुन्हा आणखीन तो जो आहे ते तो बबलू Kherkar, Ajinath Kherkar तो बबलू एक आहे आणि त्या व्यक्तीने याला घेऊन याला गोडीपणाने याला गोडीत घेऊन एका साईडला लांब नेलं.
you.
त्यांनी त्या अशी माहिती दिली प्रशांत चव्हाणनी की मला एका ठिकाणी एका पडकात नेऊन त्यांनी मला हा रिव्हॉल्वर माझ्या कमरेवर डोक्यावरती ठेवून माझ्या कंपळावरती हा मला म्हणले की तू जर असा बोलला नाही की तुला एका एक कोटीचा गा आम्ही आम्हाला द्या तरच तुला जिवंत सोडू आम्ही, नाहीतर तुला इथं खलास करू असं म्हणून त्याला खोटं बोलायला लावलंय. तो म्हणला की मी कोणालाही कॉल केलेला नाही माझ्या घरच्यांना आणि माझ्या घरच्यांना कॉल केला नाही, हे माझी कधीही डेट करू शकतात. प्रशांत चव्हाण यांनी हा सगळं त्यांनी हे त्यांच्या दबावाखाली जाऊन हे प्रशांत चव्हाण हा बोललेला आहे त्यांना. आणि या पोलीस लोकांना यांनी लाईव्ह दाखवून आणि आमचे पाच दिवस आमचे लोक तिथं राहून आमची दखल दक्षता घेतली गेली नाही. पोलीस प्रशासनानं माझी एवढी विनंती आहे की आमची दक्षता घ्यावा. आणि हे वॉन्टेड लोक आहेत, हे जी पाच सात जण आहेत त्या पाथर्डी तालुक्यामध्ये हे वॉन्टेड लोक आहेत आणि यांची चौकशी करावी. आणि गावगुंड लोक आहेत आणि यांची ईडीची चौकशी अगोदर आमची करावी, त्यानंतर त्यांची करावी.
मी राहते आज वीस वर्ष झाली, वीस वर्ष राहते मधुबन हॉटेल आणि जुना साकेगाव रोड. कोणताही त्याच्यात संबंध नाही आहे. पूर्ण चौकशी केली, डिप्युटी साहेबाकडे सुद्धा मावा अर्ज गेला, इंदुबाई अब्बास चव्हाण. मी वीस वर्षापासून राहते. डिप्युटी सरांकडे बी मग त्यांनी अर्ज दिला. तिथं काय नाव होतं, मुंडे साहेब, मुंडे साहेबाकडे मी गेली, मला बोलवलं, मी तिथं गेली, तिथं पण माझ्या जबाब घेतले, ते बी म्हणले ह्याच्यात काही दोष नाही. मग तिथून मोर कोर्टात पण तेवनी माझा दावा दाखल केला, तिथं पण माझ्यातर्फे निकाल लागला साहेब. तरी ते येऊन काय म्हणतात, शिरसट, आजीनाथ खेरकड, बबल्या एजंट सर, एवढे लोक येऊन मला बार बार म्हणायचे, आम्हाला ही जागा तुला द्यावाच लागेल इंदुबाई, तू हे लोकांच्या पाठीमाग पाठीमाग राहा, पाठीमाग आम्ही मदत करतो, तुला जे हटकाय आले ते लोकांना आम्ही कवा बी त्यांचे हातपाय मोडू. पाठीमागच्या जाग्यात कोणाच्या ते पाठीमाग जे आहे ना लोकांचं खरेदीचे, ते खरेदीच्या जाग्यात आम्हाला बसायचा आदेश देतो तो. तर मी म्हणली बाबा ते खरेदीच्या जाग्यावर आम्ही बसणार नाही, लोक आम्हाला मारून टाकतील, आम्ही कसं बसू, आमची जे सरकारी जागा आहे आम्हाला भरपूर झाली. मग त्याच्या पुढे ते काय म्हणायला लागले का इंदुबाई तू जर नसल उठून जात तर तुझ्या नातावर खोटे गुन्हे दाखल करू आणि नाही जर गेली तर खून करू, पर प्रशांत चव्हाणचा त्यांचा नाताचा खून करू, नाहीतर आम्हाला पुढे जाऊन आम्हाला पुढे गाळे काढायचे, आम्हाला धंदा करायचा, आम्हाला पेट्रोलचा धंदा करायचा, आणखीन दारूचा धंदा करायचा, लेडीज बारचा धंदा करायचा. आजीनाथ जो आहे गुंड, तो गुंड मुंबईला आहे, तेरा तेरा वर्षाच्या मुलीला नेतो आणि डान्स बार मध्ये नेतो आणि तिथे त्याची विक्री करतो. त्याच्यामुळं आम्हाला सुद्धा म्हणला का तुमची एखादी मुलगी असेल तर आम्हाला द्या, विकत द्या, लेडीज बार मध्ये डान्स पैसे भरपूर कमवून देतो, असा ह्यो आजीनाथ म्हणला. पण तू ही जागा तुला द्यावाच लागल. पण मी म्हणले सर आम्हाला जागा द्यायची नाही साहेब, आम्हाला जागा द्यायची नाही, तू मोठा साहेब आहे, गुंडगिरी करतो. म्हणजे एकच आजीनाथ गुंडगिरी करीत नाही, त्याच्यात त्याच्यात इसलू ढाकणे जे आहे तो खूप लई डोंड आहे, यो गहना शिरसट जे आहे तो तो हदपार आहे, ते आज सध्याला हदपार आहे. त्याच्यामुळे खूप लई भीती वाटते सरकार. तर ही डिप्युटी सरांनी आम्हाला न्याय द्यावा, आम्हाला न्याय द्यावा. पाथर्डीचे पोलीस पी I साहेबांनी आमचा दखल घ्यावा. पाच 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 दिवस राहिलो सर आम्ही तिथं, आमचं कोणीही दखल घेतली नाही, आमचे मुलं बाळ उपाशी झोपलो. हा
दखल दखल घ्यावा आमची.
आमची दखल घ्या सर, आम्हाला न्याय मिळवून द्यावा. हे लोकांची बंदोबस्त केलीच पाहिजे, तर हे लोकांपासून आम्हाला फार धोका आहे.